नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दररोजचं लावण्यासाठी फुलवात बनवणार आहोत. कारण मी म्हणलं की मला फुलवातीची ऑर्डर आलेली आहे, ती ऑर्डर बी पूर्ण होईल आणि तुम्हाला फुलवात पण बनवून दाखवते. तर मी तुम्हाला अकरा फुलवाती बनवून दाखवणार आहे. तर आपल्याला हे एवढा कापूस लागणार आहे. तर हा कापूस असा हे करायचा. हे पहा, खूप सोप्या सोप्या वाती आहे माझ्या. असं दुमडून घेतला का परत असा पीळ मारायचा. पीळ मारल्यानंतर आपल्याला परत एवढा थोडा कापूस लागणार आहे. हे पहा, हे पहा आपली फुलवात तयार झाली. अशा मी तुम्हाला अकरा फुलवाती करून दाखवणार आहे. एकसारखा कापूस करून घ्यायचा. आपल्याला गाईचं दूध पण लागणार आहे थोडं. आता हे पहा, मी वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे. आणि त्या वाती बनवून एकशे एक वातीचं एक पॉकेट बनवते मी. ते पॉकेट बी कसं बनवते ते पण दाखवणार आहे तुम्हाला मी. असं दुपारी मी वाती बनवून ठेवत असते, ऑर्डर आली की त्यांना देऊन टाकायची. लांब वातींची पण ऑर्डर आलेली आहे. लांब वाती बी मी तुम्हाला सांग बनवून दाखवणार आहे, तो पण व्हिडिओ टाकणार आहे. आता आज आपण फुलवातीचा व्हिडिओ बघणार आहोत. हा माझा कापूस घरचाच कापूस आहे. घरचा कापूस असला का जरूर करून ठेवा अशा वाती. अशा पूर्ण वाती करून ठेवल्या आणि तुपात भिजवल्या का आपल्याला दररोजचं लावण्यासाठी सोपं पडतंय. आपल्याला कमीत कमी दररोजचं तसं आठ वाती तर लागतच असते तर सकाळी आणि संध्याकाळचे धरून. मंदिरात वगैरे जाऊन लावायचे असेल तर आपल्याला जास्त लागतं थोड्या, पण दररोजच्यासाठी एवढ्या वाती लागतच असतात, दहा किंवा अकरा.
आणि पटकन होत्यात, पुन्हा अवघड नाही. हे पण फक्त हा कापूस असा एक एक असं एकावर एक एकावर एक असं असं हे करायचं आणि शेवटी हे पूर्ण असं धरायचं, थोडं दुधामध्ये बोट बुडवायचं, हे थोडा कापूस वरती घ्यायचा. हे असं झालं का याला परत म्हणजे आपली वरची प्रज्वलित करायची जी ज्योत आहे ती पक्की होती. कडक झाली का छान दिवा जळतो. हे पहा, खूप मोठा आकार नाही करायचा, असं छोटा नाजूक करायच्या आणि तुपात भिजवल्या का ते छान जळतं आपण आणि भिजतं पण छान. असं थोडं दूध लावायचं आणि दूध लावल्यानंतर थोडासा कापूस लावायचा, खूप छान वात तयार होते. हे आता हे कापूस घेतला तर याला फक्त हे दो दोनच बोटाखाली असं धरायचं, दोन तीन वेळेस पिंजून घ्यायचं. पिंजून घेतला का वात छान तयार होते. प्रत्येक वात बनवताना दुधाचं बोट लावून घ्यायचं, म्हणजे हा वरचा टोक आहे आपला तो पक्का होऊन जातो आणि ज्योत प्रज्वलित केली का छान जळते, भरपूर वेळ जळते. तुम्हाला येतल्याच फुलवाती जोड वाती कशा बनवायच्या ते तो पण एक व्हिडिओ टाकणार आहे मी. एक सिंगल वात नाही लावायची, दोन दोन वाती लावताना तर ते एकत्र डायरेक्ट एकत्रच बनवायची जोडवात, तर ती कशी बनवायची तो पण व्हिडिओ येईल काही दिवसात, तो पण व्हिडिओ बनवणार आहे मी. ह्या आपल्या दहा वाती झाल्या. आता एक वात बनवून दाखवते अजून तुम्हाला. हे पहा, असा एवढा कापूस घ्यायचा, हे दोन बोटामध्ये धरून असा पिंजून घ्यायचा. असा पिंजून घेतला का कापूस, त्याला परत असं हे अंगठ्याने हे असं दाबायचं आणि हे हे असं वरती काढलं का याला परत दुधामध्ये बोट बुडवायचं आणि हे बाई ज्योत अशी तयार झाली का त्याला परत दुसरा कापूस लावायचा थोडा. खूप सोपे आहे, घरी बनवा, घरचा तुमचा कापूस असेल तर तुम्ही बनवा आणि कोणाची ऑर्डर येत असली तर करा. आणि थोडंसं आपल्याला बी थोडीशी घर खर्चाला पैशाची कमतरता जाणवत नाही, आपल्या हातात पैसे राहत आहे. हे पहा, या पूर्ण अकरा फुलवाती झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला आता पॅकिंग कशी करायची ते सांगते. तर हे आपण किराणा भरतो, हे किराण्यातलीच पिशवी आहे. तर ह्या पिशवीला आपल्याला कट करायचं आहे. ह्या पिशवी हे किराण्यातली पिशवी आहे, आपण हिला कट करणार आहोत. किराण्यातल्या पिशवीमध्येच मी पॅकिंग करते, कारण दुसऱ्या पिशव्या नाही मागवत मी. तर हे जे आपलं पॅक केलेलं असतं बुडाकडून ते कट करून टाकायचं. हे दोन्ही भाग असे ओपन होतील. हे पण आता आपल्याला हे बरोबर हे अशी बरोबर करून घ्यायची, परत मध्ये एक कट द्यायचा. यामध्ये आपल्याला दोन आपले पॉकेट तयार होते तर एका कॅरी बॅगमध्ये किराण्याच्या. हे पहा, हे अशा दोन आपल्या कॅरी बॅग तयार झाल्या. आता ते कशी जोडायची तुम्हाला ते दाखवते. तर आपल्याला हा दिवा लागणार आहे, ह्या दिव्यालाच आपण जोडून दाखवते मी तुम्हाला. हे पहा, हे असं आहे, हे फक्त असं हे करायचं, बरोबर आपलं घरच्या घरी पाकिट तयार होतं. हे पहा, हे असं तयार झालं. हे पहा, आता आपल्याला याच्यात वाती पॅक करायच्या. तुम्हाला अजून एक मी दोन कट केले होते, तुम्हाला परत अजून एक जोडून दाखवते. सोपं आहे, घरच्या घरी तुम्ही पॅकिंग करायची. तुम्ही घरी लावण्यासाठी केल्या तर तुम्हाला पॅकिंग करायची ही गरज नाही. आता हे पहा, हे पॉकेट तयार झालं. मी ह्या एकशे एक वाती बनवून ठेवल्या ठेवल्या होत्या. एकशे एक वातीचं मी पॅकिंग करत आहे. एकशे एक वात म्हणजे शंभर वातीची ऑर्डर आलेली आहे मला. प्रत्येक ऑर्डर वेगळी वेगळी असते, पण मी शंभर याचंच पाकिट करते, त्यावरती एक वात जास्त देते. आणि हे पाकिट मी एक्कावन्न रुपयाला विकते. तर तुम्हाला दाखवते, हे पूर्ण काय नाही, निस सोपं आहे. हे पहा, याच्यात पॅकिंग करून घ्यायची, नुसते वाती भरून टाकायची याच्यामध्ये. पूर्ण एकशे एक वाती आहे.
आणि जोडवातीचं जर जोडवातीचं बनवलं तर मी ते एकशे एक रुपयाला विकते. हे पहा, हे आपलं असं पॅक झालं. आता आपल्याला परत दिवा लागेल. परत आपल्याला हे पॅक करून टाकायचं. त्या ताईंना खूप कधीचं सांगितलेलं होतं, लांबवातीचं पण एक पॉकेट पाहिजे त्यांना आणि फुलवातीचं पण पाहिजे. लांबवातीचे आहेत तयार माझे पॉकेट. हे पहा, हे झालं आपलं फुलवातीचं तयार, पूर्ण एकशे एक असं पॉकेट तयार. बघा, तुम्हाला आवडलं तर माझ्या वाती घरच्या घरी फुलवाती बनवून बघा आणि तुपामध्ये भिजवा आणि देवाला दररोजचं लावण्यासाठी आरतीला. आता तुम्हाला जोड जोडवातीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे. पण हां मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे की माझं माझ्या वाती आवडल्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला आवडता की नाही आवडता. आवडत असल्या तर जरूर जरूर मला कमेंट करून सांगा. बघा, हे असे पूर्ण वाती झाले. काय नाही, घरचा कापूस असला का पूर्ण करून घ्या.